दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पोलादपूर तालुक्यातील करंजे पायटेवाडी येथील शेतकरी पांडुरंग धोंडू घाडगे यांच्या भात शेतीमध्ये भल्या मोठ्या भेगा पडल्यानं ग्रामस्थांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. याबाबत पोलादपूरचे तहसीलदार कपिल घोरपडे यांनी तातडीनं करंजे पायटेवाडी येथे धाव घेत प्रत्यक्ष पाहणी केली. पावसाळा जवळ आलेला असताना संभाव्य धोका लक्षात घेता येथील वाडी वस्तीतील ग्रामस्थांना अतिवृष्टीच्या काळात नजीकच्या करंजे गावातील शाळेत किंवा समाज मंदिरात स्थलांतरित करण्यास सूचना देण्यात आल्यात. तसेच त्यांच्या राहण्याची, जेवणाची आणि त्यांना इतर सुविधा पोहोचवण्याबाबत प्रशासन अलर्ट झालं असून गटविकास अधिकारी दीप्ती काट यांना देखील सूचित करण्यात आलंय. बांधकाम विभाग यांना याबाबत तपासणीचे आदेश प्राप्त झाल्याचीही माहिती मिळतीये. येणाऱ्या पावसाळ्यात अतिवृष्टी दरम्यान कोणतीही नैसर्गिक आपत्ती उद्भवल्यास प्रशासन सज्ज असल्याचं तहसीलदार कपिल घोरपडे यांनी यावेळी सांगितलं. मात्र नैसर्गिक आपत्ती दरम्यान जनतेनेही सहकार्य करावं असं आवाहनही त्यांनी नागरिकांना केलंय. lokshakti लाईव्हसाठी देवेंद्र दरेकर, पोलादपूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.